नमस्कार मित्रांनो, हा आमचा चॅनल एक महत्त्वाचा चॅनल आहे जो सरकारच्या विविध सार्वजनिक सुविधांबद्दल माहिती देतो. या चॅनलद्वारे आम्ही सरकारची नवीन माहिती लोकांपर्यंत पोहोचवतो. जर तुम्हालाही अशी नवीन माहिती पाहायची असेल तर तुम्हाला या चॅनलला आताच सबस्क्राईब करावे लागेल, जेणेकरून कोणत्याही नवीन सुविधेचा कोणताही व्हिडिओ आला तर तुम्ही तो सर्वात आधी पाहू शकता. आज आपण अशाच एका सरकारी योजनेची तपशीलवार माहिती पाहणार आहोत. आज आपण केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या मनोधैर्य योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. राज्यात बलात्कार, ॲसिड हल्ला आणि मुलांवर होणारे लैंगिक अत्याचार यामुळे मानसिक आघात होतो आणि त्यांना विनाकारण त्रास सहन करावा लागतो, तसेच अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे राज्यातील बलात्कार आणि ॲसिड हल्ला पीडितांना मानसिक आघातातून बाहेर काढणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर त्यांना निवारा, आर्थिक मदत, वैद्यकीय आणि कायदेशीर मदत आणि समुपदेशन सेवा पुरवणे आवश्यक आहे. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन राज्य सरकारच्या महिला व बालविकास विभागाने राज्यात मनोधैर्य योजना सुरू करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला. या योजनेंतर्गत आर्थिक मदत आणि पुनर्वसनासाठी किमान 1 लाख ते 10 लाख रुपयांपर्यंत आर्थिक मदत दिली जाते. तसेच पीडित आणि त्यांच्या आश्रितांना निवारा, समुपदेशन, वैद्यकीय आणि कायदेशीर मदत, शिक्षण आणि व्यावसायिक प्रशिक्षण दिले जाते. आता आपण या योजनेची काही महत्त्वाची उद्दिष्टे पाहूया. राज्यातील बलात्कार आणि ॲसिड हल्ल्याच्या बळी ठरलेल्या महिला आणि मुलांच्या पुनर्वसनासाठी आर्थिक मदत देणे हे मनोधैर्य योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेचा उद्देश महिला आणि मुलांना शारीरिक आणि मानसिक आघातातून बरे होण्यास मदत करणे आहे. तसेच पीडित आणि त्यांच्या वारसांना तातडीची आर्थिक मदत आणि मानसोपचार सेवा पुरवल्या जातात. महिला आणि मुलांवरील हिंसाचाराच्या समस्यांबद्दल जनजागृती करणे हे देखील मनोधैर्य योजनेचं उद्दिष्ट आहे. या योजनेची वैशिष्ट्ये पाहूया. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या देखरेखीखाली ही योजना राबविण्यात येते आणि त्यावर लक्ष ठेवले जाते. या योजनेंतर्गत 50% तरतूद केंद्र सरकारकडून आणि 50% राज्य सरकारकडून आहे. ही योजना संपूर्ण राज्यात लागू करण्यात आली आहे. या योजनेत पीडित महिला आणि मुलांची ओळख गोपनीय ठेवली जाते. या योजनेंतर्गत दिली जाणारी आर्थिक मदत पाहूया. या योजनेंतर्गत बलात्कार आणि मुलांवर लैंगिक अत्याचार झाल्यास किमान 2 लाख रुपये दिले जातात. गंभीर आणि क्रूर बलात्काराच्या प्रकरणात पीडित महिला आणि मुले किंवा त्यांच्या वारसांना 3 लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ॲसिड हल्ल्यात जखमी झालेल्या पीडित महिला आणि मुलांचा चेहरा विद्रूप झाल्यास किंवा ते कायमचे अपंग झाल्यास 3 लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाते आणि ॲसिड हल्ल्यात जखमी झालेल्या पीडित महिला आणि मुले इतर प्रकारे जखमी झाल्यास 50,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. फसवणूक, विवाह किंवा इतर प्रलोभनाद्वारे बलात्कार झाल्यास पहिली तक्रार दाखल झाल्यानंतर 2 लाख रुपयांच्या रकमेपैकी 50% रक्कम धनादेशाद्वारे दिली जाईल आणि न्यायालयात दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर उर्वरित 50% आर्थिक मदत जिल्हा महामंडळाकडून दिली जाईल. या योजनेंतर्गत दिलेल्या आर्थिक मदतीव्यतिरिक्त प्रत्येक प्रकरणात वैद्यकीय उपचार, प्रवास आणि इतर खर्चासाठी पीडित महिला आणि मुलांना 50,000 रुपयांपर्यंत आर्थिक मदत दिली जाते. या योजनेंतर्गत जमा केलेल्या रकमेपैकी 75% रक्कम किमान 3 वर्षांसाठी मुदत ठेवीत ठेवली जाईल आणि उर्वरित 25% रक्कम पीडित आणि पालक खर्च करू शकतात. परंतु ॲसिड हल्ला पीडित 75% रक्कम खर्च करू शकतात आणि उर्वरित 25% रक्कम 3 वर्षांसाठी मुदत ठेवीत ठेवता येते. यामध्ये अधिक माहिती आहे, तुम्ही व्हिडिओच्या खाली दिलेली लिंक उघडून पाहू शकता. या योजनेच्या अटी पाहूया. फक्त महाराष्ट्र राज्यातील पीडित महिला आणि मुलांनाच लाभ दिला जाईल. पीडित अज्ञानी असल्यास त्याच्या ताब्यात घेतलेल्या व्यक्तीच्या नावावर बँक खाते उघडले पाहिजे. योजनेंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत. पीडित अर्जदारांना मनोधैर्य योजनेसाठी सुरू केलेल्या राज्य सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. मी या अधिकृत वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या खाली दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. अधिकृत वेबसाईटच्या होमपेजवर गेल्यानंतर तुम्हाला नोंदणी करावी लागेल. नोंदणी पूर्ण केल्यानंतर तुम्हाला युजरनेम आणि पासवर्ड मिळेल, ज्याने तुम्हाला लॉग इन करावे लागेल. आता तुम्हाला मनोधैर्य योजनेवर क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर या योजनेचा अर्ज उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला विचारलेली सर्व माहिती भरावी लागेल आणि आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतील. सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करावे लागेल. अशा प्रकारे तुमची अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. तुमच्या अर्जाची आणि कागदपत्रांची तपासणी केली जाईल आणि तुम्हाला लाभ वितरित केला जाईल. योजनेंतर्गत ऑफलाईन अर्ज करण्याची पद्धत. अर्जदार पीडितांना तुमच्या भागातील महिला व बालविकास विभागाकडे जाऊन मनोधैर्य योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. तुम्हाला अर्जात विचारलेली सर्व माहिती भरावी लागेल आणि आवश्यक कागदपत्रे जोडून संबंधित विभागाकडे अर्ज सादर करावा लागेल. तुमच्या अर्जाची आणि कागदपत्रांची तपासणी केली जाईल आणि तुम्हाला लाभ वितरित केला जाईल. या योजनेंतर्गत तपशीलवार माहिती खालील व्हिडिओ लिंकमध्ये दिली आहे. तुम्ही ती लिंक उघडून संपूर्ण माहिती पाहू शकता. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात. त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.